हॅलो नमस्कार, कशा आहात मंडळी? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी पालक खिचडीची रेसिपी. तर इथे सर्वात आधी मी तांदूळ घेतले, इंद्रायणी तांदूळ आणि मूग डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ अर्धी अर्धी वा वाटी टाकलेले आहेत. ते भिजवून घेतलेले आहेत पंधरा मिनटं तांदूळ. त्याच्यानंतर आपल्याला कुकरला हे तांदूळ लावून घ्यायचे आहेत, म्हणजेच याची आपल्याला साधी खिचडी करून घ्यायची. पाणी मी डबलचं घेतलेलं आहे, त्याच्यात हळद, मीठ आणि तेल टाकून आपल्याला याच्या आधी कुकरला दोन तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत आणि मऊसूद अशी खिचडी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर पालक खिचडी करून बघितली ना, खूप छान लागते आणि थंडीच्या दिवसांमध्ये किंवा अशी गरम गरम खायला रात्रीच्या वेळी जबरदस्त टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी कुकरच्या शिट्ट्या घेऊन घेते दोन तीन. तर खिचडी आपली शिजून तयार आहे, तुम्ही बघू शकता. एकदा खूप मऊसूद झाली नसेल तर मी चमच्याने थोडीशी मिक्स करून घेते. छान मऊ झालेली पाहिजे खिचडी, तरच छान लागते. आता आपण त्या खिचडीला फोडणी देऊन घेऊ. इथे मी तीन पळ्या तेल टाकते, तूप पण तुम्ही टाकू शकता. सर्वात आधी तेल चांगले तापू द्यायचे, त्याच्यानंतरच मोहरी आणि जिऱ्याची मस्त कडकडीत फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकणार आहे. त्यासाठी तेजपत्ता, दोन लाल सुक्या मिरच्या, त्याच्यानंतर मिरे, लवंग आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे छान परतून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे केले होते ते टाकले. आलं लसूण भरपूर घेतलेला आहे, आल्याचा थोडासा तुकडा आणि लसूणच्या दहा बारा पाकळ्या. हे छान आपल्याला तेलात परतून झाल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण छानपैकी परतून घ्यायचा. त्याचप्रमाणे इथे टोमॅटो घेतला आहे मी एक मोठ्या साईजचा, तो पण छान परतून घ्यायचा आहे. आणि थोडेसे वाटाणे घेतले मी वाटीभर, कोवळे वाटाणे आहेत ते पण टाकून घ्यायचे. आणि हे सगळं साहित्य छान मऊसूद होईपर्यंत, म्हणजे वाटाणे पण थोडेसे शिजेपर्यंत तेलात आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे. हे परतून झाल्यानंतर याच्यात मी आपले पावडर मसाले टाकणार आहे. त्याच्यासाठी मी दोन चमचे लाल तिखट टाकले, तुमच्या चवीनुसार तिखट कमी करायचं असेल तर कमी टाकायचं. हळद टाकले आणि तीन चमचे गरम मसाला टाकला. इतर कोणतेही मसाले वापरलेले नाही, आपले घरगुतीच मसाले मी वापरलेले आहेत. हा मसाला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून अगदी दोन मिनटं आपल्याला हे सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आता हा पालक घेतला आहे मी, जवळपास तीनशे ग्राम पालक असेल हा. याला स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला त्या मसाल्यामध्ये पालकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. हा पालक छानपैकी मिक्स करायचा भाजींमध्ये आणि चार पाच मिनटं पालकसुद्धा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे आपल्याला झाकण ठेवून.
आपण खिचडी शिजवताना त्याच्यात मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडं लक्ष द्यायचं. आता ही भाजी छानपैकी शिजून गेलेली आहे. आपण जी काही खिचडी शिजवून घेतलेली ती खिचडी मी थोडीशी घोटून घेतली आणि त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लासाला पण थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून घेतले आणि आपण याच्यात ती खिचडी टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायची. घरात एकदम सुंदर असा सुगंध येतो आहे खिचडीचा, खरंच खूप छान लागते ही खिचडी, पर्सनली मला खूप आवडते. आणि छान मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये एक बटरचा क्यूब टाकते, अजून छान टेस्ट होते त्याच्यासाठी मी बटर टाकलेले. तुम्ही तूप टाकलं तर बटर स्किप करा किंवा बटर टाकू शकता. शेवटी मी इथे टाकली भरपूर कोथिंबीर आणि आपली मस्त गरमागरम पालकची खिचडी तयार आहे. तर मंडळी, या गरमागरम पालक खिचडी खायला तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक शेअर जरूर करा.